सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह मौजे खांबा लिंबा, दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार एकवीस ते पाच फेब्रुवारी दोन हजार एकवीस. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.
वयोवृद्ध सर्व तुम्ही टाळकरी आहात. आता तरुणांना जर उभं राहायचं म्हटलं का कितीतरी नखरे महाराज, हां नाही का? कारण मोबाईल चालवायची सवय असते. पण या ठिकाणी आजही तुमच्यासारख्यांची गरज आहे, म्हणून तुम्हा सर्वांना मनापासून धन्यवाद देते. आमचे सर्व कलावंत मंडळी यांच्यासाठी परत एकदा सर्वांनी टाळ्या वाजवा बघा. संतोष महाराज मिसाळ सुद्धा टाळ्या वाजवत आहेत, ते माझ्याबरोबर येतात. काय गोड चाल झाली महाराज. संप्रदायामध्ये मी बालकडूच आहे. विद्या ज्ञान याबरोबर नम्रता पाहिजे. हां, आणि आज या महाराजांमध्ये सर्वांमध्ये आहे नम्रता. फार गरज आहे महाराज त्या गोष्टीची. वारकरी संप्रदायामध्ये नम्रता असावी, नम्र नसावं महाराज, नम्री नसावं, नम्री. हा, आणि आज तुमचं थोर भाग्य, एवढे महान कलाकार या ठिकाणी ज्यांची सुंदर अशी मृदंगाची साथ आहे. जसं तोंडातून शब्द बाहेर पडतात तसे त्यांच्या मृदंगातून शब्द बाहेर पडतात. परशुराम चॅनल ते आता म्हणजे फार माझ्या कीर्तन कोटीच्या घरात गेलेत बरं का. ते पहिलं कीर्तन आणि पहिल्या कीर्तनात पहिली चाल कोणी म्हटली होती माहिती आहे का? हे महात्मे आहेत उभे, तुम्हाला आठवतं का? रमेश महाराज. गोड आवाज आहे महाराज. त्याहीपेक्षा त्यांची नम्रता, त्यांचा सोज्वळ स्वभाव हा प्रत्येकाला भावून टाकणारा स्वभाव आहे. महाराजांनाही मनापासून धन्यवाद देईल. या ठिकाणी ज्यांची पहिली चाल झाली अनिरुद्ध महाराज. तसं विसरण्याची थोडी सवय मला आंधळे आडनाव असल्यामुळं. काय महाराज जोडच आज सारखी सारखी होती जरा. तुम्ही अनिरुद्ध आणि हे अभिमन्यू. काल परवा एका महात्म्याचा फोन आला आणि ते एक दोन ओव्या सांगत होते मला बरं का, महाराष्ट्रातले दिग्गज कीर्तनकार. ती ओवी अर्धी त्यांच्याकडून सांगून झाली होती, त्यांना अर्धी आठवत नव्हती. त्यावेळेस माझे पती अभिमन्यू महाराज सांगायला लागले. मी म्हटलं महाराज त्यांना त्यांचा फार अभ्यास आहे, पण माझ्या कीर्तनामुळं त्यांना जायला होत नाही. ते म्हटले ते इतके अभ्यासवी इतके अभ्यासवी, तो अभिमन्यू तरी चक्रव्यूहातून बाहेर आला नाही, पण याने चक्रव्यूहात जाऊन कीर्तनकारांशी लग्न केलं जे कुणाला जमलं नाही. महाराष्ट्रामध्ये फेमस जोडी बरं का आमची महाराज. हा, ज्यावेळेस अनेक पाहिजे. त्यावेळेस प्रामुख्याने आमचं उदाहरण दिलं जातं. नाही नाही, त्या सुनीता आंधळे माहिती आहेत का, त्यांचे मिस्टर गातातही, गाडीही चालवतात, कीर्तनही छान करतात, त्यांना सर्वस्व ते ठिकाणी सांगतात. माझा स्वाभिमान माझे पती या ठिकाणी आहेत. या ठिकाणी सर्वच टाळकरी मंडळी आहेत आणि तसेच या भागातील या गावातील भूषण महाराज अंगद महाराज अंगद महाराज सोनवणे आमचे पाहुणेच आहेत.
अंगद महाराज
तुम्ही तरी तिथं सांगितलं, मी यूट्यूबला सांगते आता. खूप छान स्वभाव आहे आणि विनोदी स्वभाव आहे बरं का, कारण प्रत्येकाला रमवण्यासाठी विनोदाची फार गरज आहे महाराज. रडवणारे जीवनामध्ये अनेक भेटतात, पण हसवणारेही भेटले पाहिजे. म्हणजे आम्ही म्हणायचं भूक लागली तर बाबा तुम्हीच म्हणत होते मला भूक लागली, नेमकं तुमचं नाव काय? अर्जुन भाऊ महाराज, सॉरी हा, ज्यांच्या घरामध्ये अनेक दिवसापासून ही वारकरी संप्रदायाची परंपरा आहे, ज्यांच्या वडिलांनी आजोबांनी ज्या महान संतांची सेवा केली असे बाबा या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांना धन्यवाद दे. या ठिकाणी पेटीवाले बाबा आहेत, तुम्हाला इतर बटणं माहीत नसेल तर दोन तार काढली तरी काही हरकत नाही. नाही दोन
ते पांढरे दोन
नाही नाही पांढरी पांढरी दोनचं कीर्तन आहे, तुमचा दोष नाही. स्केल चेंजर असली तर वाजवलं असतं बाबांनी. तुम्हालाही धन्यवाद देईल. आता तुम्ही जाणकार आहेत म्हणून एका हाताने वडता भाता, नाही तर
हॅलो
प परवा दिवशी ते महात्मे दोन्ही हाताने भाता वडत, म्हटलं बटणं मी दाबून देऊ काय, असा विषय. या ठिकाणी दोन्ही चोपदार आहेत. काय स्वरूप आहे महाराज, तुम्ही आज माहिती आहे का तुम्हाला कोणासारखे दिसता? वामन भाऊ महाराजांसारखे तुम्ही दिसताय बघा. हा, वामन भाऊ महाराजां, हा संतांजवळच जा तुम्ही, ते स्वतःसारखे करून घेत असतात. आणि या ठिकाणी यांचंही स्वरूप छान आहे, साक्षात तुकोबर आहे. चष्मा कधी लागला
हॅलो.
नाही महाराज, तुम्ही आमच्यापेक्षा अधिकारी आहात. हां, मी तुमच्या मुलीसारखे आहे. हां, आणि या ठिकाणी महाराष्ट्रभर, महाराष्ट्राच्या बाहेर ज्यांनी मला घराघरात पोहोचवलं असे असणारे मराठी वासपाटवाले दादा मुंडे या ठिकाणी आहेत, त्यांनाही सुद्धा मनापासून धन्यवाद देईल. या ठिकाणी ज्यांची गोड अशी सिस्टीम आहे, तर रोज कार्यक्रम चालू आहे, आवाज कधी साथ देतो कधी देत नाही, पण ऑपरेटिंग खूप छान करतायत. पहिला दुसरा दिवस आहे, होईल ऑपरेटिंग करता करता, सेटिंग लावता लावता लावायची शेवटच्या कीर्तनापर्यंत.
लागली.
काल्याच्या दिवशी नंबर द्यायचा. कार्ड आहे का तुमचं?
आहे.
काही हरकत नाही. खूप छान. आणि या वयामध्ये तुम्ही कीर्तन ऐकायला बसताय महाराज, भाग्यवान आहे त्या ठिकाणी. तुम्हालाही मनापासून धन्यवाद देते मी सर. कारण ऑपरेटिंग चांगली नसेल तर किती मोठा गाणारा असू द्या, काही जमत नाही महाराज. तुमच्यावर भरपूर काय अवलंबून आहे. गोड साथ तुम्ही द्याल ही अपेक्षा आहे. विठाल विठाल. सर्वांच्या परिचयाचा अभंग आहे. तुकाराम महाराज या अभंगामध्ये सुंदर असं वर्णन करतात. संत चरण रज लागता सहज. संतांचं रजकण जर आपल्याला लागलं, संतांचा सहवास जर आपल्याला झाला तर सहज वासनेचे बीज जळून जाय. संत चरण रज लागता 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 या शब्दावर अंडरलाईन करा. लागता हा शब्द उचला आणि बाजूला दोन मिनिटं ठेवा. संत चरण रज लागता सहज वासनेचे बीज जळून जाय. हा, संतांची संगत आपल्याला झाली तर वासना ही आपल्यापासून निवृत्त होत असते. जर मनातली, हृदयातली, डोक्यातली, आयुष्यातली वासना नाहीशी झाली मग राम नामे उपजी आवडी सुख घडोघडी वाढू लागे. कारण नामचिंतनामध्ये जे सुख आहे ते सुख कशामध्ये नाहीये महाराज. नामचिंतनामध्ये जे समाधान आहे ते समाधान संसारामध्ये नाहीये. अर्थात जीवनातल्या कोणत्याही गोष्टीमध्ये ते समाधान नाहीये. नामचिंतन सदा नाम घोष करू हरी कथा तेने सदा चित्ता समाधान. चला तुकोबाराय म्हणतात नामचिंतन करा का, तेने सदा चित्ता समाधान. समाधान सुख देणारं नामचिंतन आहे. मग राम नामे उपजी आवडी सुख घडोघडी वाढू लागे. वासना नाहीशी झाली तर आपल्यामध्ये, आपल्या जीवनामध्ये होणारे हे बदल आहे. वासनेचे बीज जळून जाय, संत चरण रज लागता मग रामनामे उपजी आवडी. संत चरण रज लागता कंठी प्रेम दाटे नैनी नीर लोटे, पण केव्हा संत चरण रज लागता.
संत
तुका म्हणे साधन, तुका म्हणे साधन सुलभ गोमटे परिउपतिष्ठे पूर्व पुण्य, पण केव्हा संत चरण रज लागता.
संत
विधान संतांचा सहवास आपल्या जीवनामध्ये झाला तर आपल्या जीवनामध्ये अनेक बदल होत असतात. कारण संतांमुळे जो परमार्थ घडतो ते अनेकांमुळे घडत नाही महाराज. आजही विचार करा, तुम्ही संत माय बाप कृपावंत, माऊली ज्ञानोबाराय, जगद्गुरु तुकोबाराय हे मायबाप जर आपल्याला लाभले नसते तर आजही वारकरी संप्रदायाचा आपल्याला अर्थ कळाला नसता, कदाचित आपण अधोगतीला गेलो असतो. म्हणून संत चरण रज लागत आवश्यकता आहे त्यांच्या जीवनामध्ये, गरज आहे आपल्याला त्या संतांची. हा जन्म असा आहे, हा मृत्यू असा आहे. पुनरपी जननम पुनरपी मरणम पुनरपी जननी जठरे शयनम.
पुनरपि
माणसाला जन्माला यावं लागतं, माणसाला मरावं लागतं. नव्हे नव्हे ज्या दिवशी माणसाचा जन्म होत असतो त्याच दिवशी मृत्यू सुद्धा जन्माला येत असतो, ठरलेला असतो महाराज. म्हणून या कालावधीमध्ये जन्म आणि मृत्यू या कालावधीमध्ये, या मधल्या कालावधीमध्ये आपल्याला जर उद्धार करून घ्यायचा असेल, चला संत सहवासामध्ये चला. काय होतं? संत चरण रज लागता वासनेचे बीज जळून जाय. तुकोबाराय, तुम्ही जी वासना सांगताय ती वासना एवढी अवघड आहे का? या वासनेबद्दल बोलत असताना अनेक संत महात्मे बोलतात, जन्म घेणे लागे,
वासनेच्या संगे.
या वासनेमुळे माणसाला जन्म घ्यावा लागतो. यापेक्षा काय दुःख आहे महाराज? कारण जन्माला येणं काही सोपी गोष्ट नाही. हा, कितीतरी यातना त्या ठिकाणी आपल्याला भोगावे लागतात, कितीतरी यातना. ज्यावेळेस आपण जन्माला येतो तर आपण रडत असतो, सर्व लोक असतात, मला मुलगा झाला आनंद आहे. आणि ज्यावेळेस आपण निघून जातो त्यावेळेस जग रडलं पाहिजे, हे आपलं अस्तित्व मागे राहिलं पाहिजे. विठाल.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह मौजे खांबा लिंबा दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार एकवीस ते पाच फेब्रुवारी दोन हजार एकवीस. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.